नमस्कार मित्रांनो, AJ Career Academy सर्वांचे स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आता आपण नवीन प्रकरण चालू करो करत आहोत, सरासरी. तर ह्या सरासरी प्रकरणामध्ये तुम्हाला पर्यायावरून पण उत्तर कसे सोडवायचे तेही सांगण्यात येतील आणि सूत्र जरी असतील तर त्याची शॉर्टकट पद्धत कशा प्रकारे आपण सोडवायची ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. आत्ता सध्या सुरुवातीला आपण सोप्या सोप्या उदाहरणापासून अवघड अवघड उदाहरणाकडे जाणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा, पहिलंच गणित आहे, एका दिवस एका विद्यार्थ्यास पाच विषयात छप्पन, चौसष्ट, अठ्ठ्याहत्तर, त्रेचाळीस आणि चौऱ्याऐंशी याप्रमाणे गुण मिळाले आहेत, तर त्यास प्रत्येक विषयास सरासरी किती गुण मिळाले आहेत? प्रश्न पुन्हा एकदा बघा, एका विद्यार्थ्यास पाच विषयात छप्पन, चौसष्ट, अठ्ठ्याहत्तर, त्रेचाळीस, चौऱ्याऐंशी याप्रमाणे गुण मिळाले, तर त्यास प्रत्येक विषयास सरासरी किती गुण मिळाले आहेत? पहिला पर्याय बघा चौसष्ट, दुसरा पासष्ट, तिसरा त्रेसष्ट आणि चौथा चौसष्ट. तर मित्रांनो, ज्यावेळेस सरासरीचे अशा प्रकारे गणित आले तर काय करायचे बघा, जेवढे पहिल्यांदा प्रत्येक विषयात गुण मिळाले त्यांची बेरीज करून घ्यायची आपल्याला. तर बघा, पाच विषयातले पहिल्यांदा प्रथम गुण लिहून घ्या. प्रथम किती आहेत? छप्पन, चौसष्ट, अठ्ठ्याहत्तर, त्रेचाळीस आणि चौऱ्याऐंशी. या सगळ्यांची आपण काय करणार आहोत? बेरीज. तर बेरीज करून घ्या बघा, सहा चार दहा, दहा आठ अठरा, अठरा तीन एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस, पंचवीसचे पाच, हातचे आले दोन. बघा आता सहा आणि पाच अकरा, अकरा आणि दोन बारा, तेरा, तेरा आणि सात वीस, वीस आणि चार चोवीस, चोवीस आणि आठ बत्तीस झाले. म्हणजेच टोटल सर्व गुण किती झाले आहेत ह्या विद्यार्थ्याचे? तर तीनशे पंचवीस गुण झालेले आहेत. तर आता उत्तर काढण्यासाठी काय करणार, हे जे विषय जे आहेत त्यांची जी बेरीज जी झाली, बेरीज किती विषयाची झाली हो? बघा, एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच विषयांची बेरीज झालेली आहे, बरोबर. तर आता सरळ सरळ पुढची पद्धत काय करणार तुम्ही? तर बघा मित्रांनो, बेरीज टोटल झाली तीनशे पंचवीस. तर तीनशे पंचवीस आपण आता बेरीज मांडून घेऊयात.
आणि विषय किती आहेत बघा, एक दोन तीन चार पाच. तर ह्या पाच विषय आहेत म्हणून पाचने आपण तीनशे पंचवीसला भागणार आहोत. तर बघा तर पाचनी ह्या तीनशे पंचवीसला भाग लावा. बघा पाच एके पाच, पाच सक तीस, उरले दोन, किती झाले पाचा पाचा पंचवीस. बघा पासष्ट उत्तर आलेलं आहे. पर्याय क्रमांक बघा पासष्ट कुठं आहे, दोन. दोन नंबरचा पर्याय हा अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्ही सोप्या पद्धतीनं गणित सोडवू शकता. बघा मित्रांनो, दुसऱ्या नंबरचे गणित. एका विद्यार्थ्यास चार विषयात पंचवीस, तीस, बेचाळीस, पस्तीस याप्रमाणे गुण मिळालेले आहेत, तर त्यास प्रत्येक विषयात सरासरी किती गुण मिळाले आहेत? पर्याय बघा, पहिला तीस, दुसरा बत्तीस, तिसरा तेहतीस, चौथा छत्तीस. तर मित्रांनो मागाशी शिकवल्याप्रमाणेच आता काय करणार तुम्ही, प्रथम सगळ्या विषयांची बेरीज करून घेणार. बघा मार्क किती पडल्यात, पंचवीस, तीस, बेचाळीस, पस्तीस. आता यांचे काय करणार तुम्ही, बेरीज करून घ्या. बघा पाच एक पाच, पाच दोन दहा, दहा दोन बारा, हातच्याला आले एक. बघा तीन दोन पाच आणि एक सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि तीन तेरा. टोटल बेरीज किती झाली प्रत्येक विषयाची मिळून एकशे बत्तीस बेरीज झाली. आता बघा विषय किती आहेत, एक दोन तीन चार, विषय चार आहेत. मग काय करणार, एकशे बत्तीसला चारनं तुम्ही भाग लावणार, बरोबर का, मगाशी शिकवल्याप्रमाणेच. तर लावा भाग, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, उरला एक, चार त्रिक बारा, म्हणजे उत्तर किती आलेलं आहे तुमचं तेहतीस. सरासरी किती गुण मिळालेले आहेत तर तेहतीस. पर्याय बघा एक दोन तीन, तिसरा क्रमांकाचा पर्याय अगदी बरोबर आहे. सरासरी त्याला विद्यार्थ्यास तेहतीस गुण मिळालेले आहेत. बघा मित्रांनो तिसऱ्या नंबरचे गणित आहे. बघा पहिल्या पंचवीस क्रमवार नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? प्रश्न पुन्हा एकदा बघा, पहिल्या पंचवीस क्रमवार नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? पर्याय बघा, पहिला पर्याय बारा पॉईंट पाच, दुसरा पंचवीस, तिसरा तेरा आणि चौथा सव्वीस. तर मित्रांनो सगळ्याला माहिती आहे आपल्याला की नैसर्गिक संख्या कोणत्या कोणत्या आहेत. नैसर्गिक संख्या आता सांगितलं म्हणजे कशा, एक दोन तीन चार पाच डॉट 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 इत्यादी, म्हणजे असं भरपूर आहेत, बरोबर बरोबर आहे का? तर नैसर्गिक संख्या अशा आहेत. तर आपल्याला याला एक शॉर्टकट पद्धत आहे. बघा काय करणार तुम्ही, तुम्हाला संख्या कसल्या विचारल्या तो नैसर्गिक, मग इथं मी लिहून घेतो बघा तुमच्यासाठी, नैसर्गिक संख्या विचारल्यात. आता त्याच्यासाठी आता किती विचारल्यात बघा, पहिल्या पंचवीस म्हणजे पहिल्या म्हणल्यावर सुरुवातीपासून येणार, बरोबर? एक दोन तीन पाच चार असं करून येणार, बरोबर? पंचवीस पर्यंत येणार. तर पहिल्यापासून विचारलं, बरोबर आहे का? कसल्या संख्या विचारल्यात? नैसर्गिक. आता काय करणार तुम्ही, किती संख्या विचारल्यात? पंचवीस. सरळ सरळ तुम्ही पंचवीस तर लिहून घ्यायचे. आता बघा त्याच्या पुढची टेक्निक मी तुम्हाला सांगतो, बघा काय करायचं. पंचवीस संख्या तुम्ही लिहून घेतली, नैसर्गिक संख्यांची काय विचारली? सरासरी. काय करणार सरळ सरळ या पंचवीस मध्ये एक मायनस प्लस करायचा, म्हणजे पुढची संख्या एक घ्यायची. पंचवीस अधिक एक किती झाले? टोटल यांची बेरीज झाली सव्वीस. आणि ही जी बेरीज ह्या बेरजेला सरळ सरळ दोननी भागायचंय. बघा बे एक बे, बे तेरा सव्वीस, म्हणजेच सव्वीसचे निम्मे भाग केलं म्हणजे किती झाले? तेरा हे उत्तर आलं. आणि हे तेरा उत्तर बघा पर्यायामध्ये कुठं आहे का? तिसऱ्या नंबरचा पर्याय हा तेरा. बघा शॉर्टकट पद्धत बघा कशी आहे, परत एकदा मी तुम्हाला सांगतो. काय करणार, नैसर्गिक संख्या विचारल्यात त्यांनी, बरोबर? नैसर्गिक संख्या विचारल्यात, तर आता नैसर्गिक संख्या किती सांगितल्यात तुम्हाला? सुरुवातीपासून पंचवीस सांगितल्यात. आधीमध्ये विचारल्यात का नाही? सुरुवातीपासून म्हणजे पहिल्या सांगितल्यात, बरोबर? एक ते पंचवीस पर्यंतच्या ह्या नैसर्गिक संख्या सांगितल्यात. तर काय करणार तुम्ही त्यावेळेस, सरळ सरळ पंचवीस जसे तसे लिहून घेणार, त्याच्यामध्ये पुढे एक म्हणजे पुढचा एक आकडा मिळवणार, म्हणजे किती झाले टोटल याची बेरीज झाली सव्वीस, बरोबर? आणि ही जी सव्वीस जी बेरीज झाली या सव्वीसला काय करणार तुम्ही, दोननी भागणार, म्हणजे सव्वीसचा निम्मा भाग किती झाला? तेरा. तेरा हे तुमचं अगदी उत्तर बघा तिसऱ्या नंबरचा पर्याय. आता अशाच पद्धतीचा अजून एक गणित घेतो बघा, तुम्हाला लगेच कळेल. बघा मित्रांनो चौथ्या नंबरचं गणित, जसं तिसऱ्या नंबरचं गणित आहे तसं चौथ्या नंबरचं गणित आहे. बघा फक्त की आता मी आकडा वाढवलेला आहे. बघा गणित काय आहे, पहिल्या पन्नास क्रमवार नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? बघा पुन्हा एकदा, पहिल्या पन्नास क्रमवार नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? आता मगाशी किती सांगितले होते? पंचवीस. आता किती आहेत? पन्नास आहेत. आता आकडा वाढवलेला आहे. आता काय करणार तुम्ही, मागे सांगितल्याप्रमाणे काय करणार, सरळ सरळ पन्नास घेणार जसेच्या तसे, पुढे त्याच्यामध्ये एक वाढवणार, म्हणजे किती झाले पन्नास आणि एक एकावन्न झाले. आणि काय करणार, एकावन्नला दोन्ही भागणार, बरोबर? आता भाग लावा, बघा बे एक बे, बे दुनी चार, उरला एक, अकरा झाले, बरोबर? बे पंचे दहा, उरला एक. आता दोन मोठे एक लहान आहे म्हणून इथं पॉइंट देणार, बरोबर? इथं काय झाला, शून्य येणार, म्हणजेच बे पंचे दहा. किती उत्तर आलं? पंचवीस पॉईंट पाच. हे उत्तर बघा कुठे, पंचवीस पॉईंट पाच. बघा चौथ्या नंबरचे उत्तर हे आलेले आहे. अशा प्रकारे तुम्ही उदाहरण हे सोडवू शकता. बघा मित्रांनो पाचव्या नंबरचे गणित. आता मागाशी नैसर्गिक संख्या होत्या, आता बघा समसंख्यावरचं गणित आहे. बघा पहिल्या सहा क्रमवार समसंख्यांची सरासरी किती? मागाशी कसले विचारले होते? नैसर्गिक, आता आहेत सम, बरोबर?
तर पर्याय बघा, पहिला सहा, दुसरा सात, तिसरा आठ, चौथा नऊ. याला एक सोपी आणि साधी ट्रिक आहे एकदम, ती तुम्हाला पोलीस भरतीच्या वेळेस ध्यानात ठेवायची. काय करणार तुम्ही, सरळ सरळ समसंख्या विचारल्या. बघा आता काय विचारलंय, समसंख्या विचारल्यात. किती विचारल्यात? सहा. सगळ्यांना माहिती समसंख्या कोणत्या आहेत, दोन, चार, सहा, आठ, अशा ह्या वाढत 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 जाणार. ह्यांनी कसल्या विचारल्यात, पहिल्या समसंख्या, बरोबर. काय करणार, सरळ सरळ सहा मांडून घ्यायची जसे तसे आणि त्याच्यामध्ये एक वाढवायचा फक्त. किती वाढवायचा, एक. सहा आणि एक किती झाले, सात. हे तुमचं उत्तर आलं. बघा काय करणार, समसंख्या जर विचारल्या, जी संख्या सांगितली पहिल्या सहा सांगितल्यात म्हणून बघा पहिल्यापासून सांगितलं त्यांनी, हे मात्र ध्यानात ठेवायचं. पहिल्यापासून सांगितलं की सहा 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 क्रमवार समसंख्या विचारल्या, काय करणार, सरळ सरळ सहा घेणार आणि त्याच्यामध्ये प्लस एक करणार. किती झाले हो, सात झाले. बघा पर्याय पर्याय क्रमांक बघा, दुसरा हा पर्याय क्रमांक आपला निघालेला आहे. ज्या वेळेस समसंख्या विचारतात त्यावेळेस डोळे झाकून फक्त एकनी संख्या वाढवायची. कितीने वाढवायची, फक्त एकनी संख्या वाढवायची. ही ट्रिक तुम्ही सगळ्यांनी बघा ध्यानात ठेवा. समसंख्या विचारल्यास आणि पहिल्या पहिल्यापासून विचारल्यास, बघा पहिल्यापासून विचारल्यास आणि समसंख्यांची सरासरी काय विचारली इथं, सरासरी विचारल्यास काय करणार, जी संख्या सांगितली त्याच्यामध्ये फक्त एकच वाढवणार, डायरेक्ट तुमचं उत्तर शॉर्टकट पद्धतीमध्ये निघणार. बघा मित्रांनो, सहाव्या नंबरचे गणित, पहिल्या दहा क्रमवार समसंख्यांची सरासरी किती. आता मागाशी किती होते, सहा होते. आता वा आकडा किती वाढून आलाय, किती दिलाय आता, दहा दिलाय. आणि कसल्या संख्या विचारल्या, समच, बरोबर. आता काय करणार, मागाशी शिकवल्याप्रमाणे सरळ सरळ दहा उतरून घेणार, त्याच्यामध्ये एक मिळवणार, किती झाले बघा, अकरा झाले का? बघा पर्यायामध्ये अकरा कुठे आहेत, अकरा तिसरा नंबरचा पर्याय. निघाली का शॉर्टकट पद्धत? बघा केवढी सोपी ट्रिक आहे. सरळ सरळ काय करणार, समसंख्या विचारल्यास, सरासरी विचारल्यास आणि पहिल्यापासून विचारल्यास काय करणार, जी पण संख्या सांगितली त्याच्यामध्ये एक फक्त मिळवायचा आहे. एक मिळवल्याच्या नंतर जी संख्या सांगितली म्हणजे अकरा उत्तर आले. बघा शॉर्टकट पद्धत एकदम सर्वात सोपी आणि शॉर्टकट पद्धत आहे. बघा समसंख्या विचारल्यास तुम्हाला काय करायचंय, अशा प्रकारचं तुम्हाला गणित सोडवायचं आहे.